साहेब, आपण सुद्धा वेळेअभावी थोडक्यामध्ये सुंदर अशा शब्दामध्ये आम्हा सेवकांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव विठ्ठलरावजी क्षीरसागर साहेब हे सुद्धा आम्हा सेवकांना थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व सेवक सेविका मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार बाबा, सगळ्यांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे पांढरकवडा या ठिकाणी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या अंतर्गत भव्य सेवक संमेलनाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने एका भगवंताच्या भगवत कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे आणि बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझ्या प्रणाम. बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या आम्हा सर्व सेवकांना प्रेम देणाऱ्या आई वाराणसी उपस्थित आहे. आईंना माझ्या प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाषजी दहेकर साहेब यांना सुद्धा माझ्या प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक आदरणीय सुरेशजी कळंबे साहेब यांना सुद्धा माझ्या प्रणाम. प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थिती दिली असे आमचे परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे संचालक आदरणीय रवींद्रजी खापरे साहेब, तापेश्वरजी वैद्य साहेब या सगळ्यांना माझ्या प्रणाम. मंडळांतर्गत या मंचवर उपस्थित सर्व मार्गदर्शक मंडळी, सर्व शाखेचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ता मंडळी, उपस्थित सर्व सेवक सेविका, बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार.
पहा, सुंदर आज या ठिकाणी दिवस उजाडलेला आहे. पांढरकवड्यामध्ये जे आज सेवक संमेलन होत आहे, मला वाटते जवळपास सात ते आठ वर्षाच्या नंतर हे सेवक संमेलन या ठिकाणी होत आहे. सेवक संमेलन घेण्याचा उद्देश असा असतो की त्या गावामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे, भक्ती मार्गाचा प्रसार झाला पाहिजे, दुखी आणि गरीब लोकांना सहारा मिळण्यासाठी ज्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, ज्यांना अनुभवाची आवश्यकता आहे, असं कार्य या ठिकाणी झालं पाहिजे. हा उद्देश सेवक संमेलनाचा असतो. सेवक संमेलन या ठिकाणी घेतलं, बाहेर गावून लोक आले, सुंदर असं या ठिकाणी मेळावा तयार झाला. आणि अशा परिस्थितीमध्ये जे सेवक दुखी आणि गरीब आहेत, ज्यांच्या हाताने चुका झालेल्या आहेत, ही ध्वनी दोन तीन किलोमीटरवर ऐकायला जात आहे. त्या ध्वनीमुळे जर कोणाचे जीवन बनलं तर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश सफल झाला असं आम्ही गृहीत धरू. आणि ते नक्की होणार आहे, ते नक्की होणार आहे. कारण की परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या अंतर्गत जे कार्यक्रम होत असतात त्या कार्यक्रमाचा उद्देशच आहे की बाबांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला समोर नेण्याकरता बाबांनी, आपल्या मंडळांनी हा उद्देश सफल करण्याकरता मंडळांनी पायंडा टाकलेला आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी सगळे अनुभव सादर होतात. बाबांनी एका परमेश्वराला मिळवलं, स्वतःच्या कुटुंबामधलं दुःख दूर केलं. कहाणी लांब आहे, सगळ्यांना माहित आहे. प्रस्तावनेमध्ये आमच्या ठाकरे भाऊंनी सांगितलं. आणि म्हणून स्वतःच्या कुटुंबामधलं दुःख दूर केलं. ते दुःख पाहण्यासारखं नव्हतं. एक शिटी वाजली तर एक जीव जात होता. असं जेव्हा बाबांच्या लक्षात आलं तेव्हा या दुःखी आणि गरीब मानवाला जागवण्यासाठी बाबांनी जगाच्या कल्याणा संताची विभूती या प्रमाणे खेडोपाडी जाऊन पायी दौरा करून, बंडी बैलाचा दौरा करून गरीब आणि दुःखी लोकांना जागवण्याचे कार्य बाबांनी केलेलं आहे. ते कार्य आज मंडळ करत आहे. बाबांनी ज्या इमान वा भगवान असं बाबांनी म्हटलेलं आहे, ज्यावेळेस दैवी शक्तीला बाबांनी मिळवलं त्यावेळेस बाबांनी आपलं इमान समोर ठेवलं. खूप अडचणी आल्या, आपण जे सत्य मर्यादा प्रेम बाबांनी आपल्याला दिलेलं आहे हे लक्षात घ्या, हे सोपं नाही आहे. हे निव्वळ आम्ही बोलत राहतो, पोंगे फुकत राहतो माईकवर, नाही खोकला झाला ते नाही पाहिजे, माईकवर बोलत राहतो, परंतु तो विचार करत नाही की मी स्वतः सत्याचे आचरण करत आहो का, मी मर्यादेचे पालन करत आहो का, मी नियमाने वागत आहो का. आत्ताच काही वक्ते बोलून गेलेले आहे. आणि जर तो वागत असेल, प्रयत्न करा, प्रयत्न करावा लागेल. काळ्या डोईच्या माणुसा चुकणार आहे. बाबाही चुकले होते, त्यावेळेस बाबाला बरेच प्रसंग सोसावं लागले आणि परमेश्वराला समोर ठेवून बाबांनी त्याची सुटका केली. आम्हाला तेच कार्य करायचे आहे. बाबाच्या पायंड्यावर पाऊल ठेवून आम्हाला चालायचे आहे. बाबांचे शब्द आहे. बाबा हे निष्काम कर्मयोगी होते. बाबांनी डाग लागू दिला नाही. दौऱ्यामध्ये जायचे तर स्वतः बाबा पैसे द्यायचे, कारण की बाबाला माहित होतं मला भक्ती घडवायची आहे, मला या मानवाला घडवायचे आहे. आणि त्या मानवाला घडवण्यासाठी बाबांनी हे सगळं प्रयत्न केलं. आता काय गरज होती तुमच्या आमच्यापर्यंत येण्याची? बाबाच्या कुटुंबामध्ये सुख निर्माण झालं होतं. बाबा सर्वव्यापी सुदृढ झाले होते, परंतु बाबांनी या मानवाची किंमत त्यासाठी केली की या मानवाला जो जन्म मिळतो आहे तो चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून हा जन्म मिळाला, तो अधोगती गेला नाही पाहिजे, तो वाया गेला नाही पाहिजे, त्याचे जीवन संपुष्टात नाही आलं पाहिजे. म्हणून बाबांनी एक एक सेवक जोडला. कुठेही बाबांनी दुजाभाव केला नाही. बाबांनी कधी कोणाला वाईट म्हटलं नाही. राग आला स्वतःवर, समोर बाबा बोलून दिलं आणि पदरी धरलं. अशा पद्धतीनं बाबांनी मानवाला जागवण्याचे कार्य केलं. या कृपेमुळे, ही जी कृपा, या कृपेमुळे बराच असा दुःख दूर झालेला आहे. कॅन्सर सारखा रोग, महारोगासारखा रोग, ब्रेन ट्यूमर, असाध्य रोग हे या मार्गामध्ये बरे झालेले आहे. एकाच आधारावर की ज्यांनी त्या तत्व शब्द नियमाचे पालन केलं.
आणि त्या तत्व शब्द नियमाच्या आधारावर या दुःखाचा नायनाट झालेला आहे. आलेल्या अडचणी आहेत ह्या दूर झालेल्या आहे. त्यावरून जर आम्हाला उदाहरण घ्यायचे झालं तर छोटे छोटे उदाहरण आहेत. आता पेट्रोलचं उदाहरण सांगितलं की जे डिझेल भरलं चोरीचं भरलं. आम्ही इकडे विनंती प्रार्थनेमध्ये म्हणतो चोरी करणार नाही, आणि आम्हाला पैशाचा लोभ सुटतो, पैसे वाचवण्याचे कार्य करतो. आणि कितीही पैसे वाचवले, आता भोर साहेबांनी सांगितलं की बुरा वक्त नहीं आएगा तो पैसा कोई काम का नहीं, अच्छे व्यक्ती से संगत करो. आता आम्हाला बोलणं याद आहे, वागणं बी याद पाहिजे. खूप बोलू आम्ही, लोकांना जमा करू आणि स्वतः वांगे खाऊ तर जमणार नाही. कॅन्सर सारखा रोग, गोंदियाची एक बाळबुदे बाई, वीस वर्षाची पोरगी, खोकला झाला होता आणि त्या खोकल्याची औषध घेतली, खोकला बरा झाला नाही. खोकला बरा झाला नाही म्हणून तपासण्या केल्या. तपासण्या केल्यानंतर तिला या हृदयाजवळ कॅन्सरचा तुकडा आढळला आणि डॉक्टरनी सांगितलं की याचे ऑपरेशन करावं लागते. जर ऑपरेशन केलं नाही तर ही श्वास नलिका जी आहे ते बंद होऊन जाईल आणि ही पोरगी मरून जाईल. आणि ऑपरेशन जर केलं तर ते सक्सेस झालं तर ठीक आहे, पण गॅरंटी नाही. नव्याण्णव टक्के गॅरंटी डॉक्टर साहेबांनी हात सोडला होता. तरीही ती बाबांची सेविका असल्यामुळे तिच्या वडिलांनी हो तिच्या पतिदेवानी होकार दिला की या मुलीचे ऑपरेशन माझे बाबा करल आणि संमती दिली. तेव्हा त्या पोरीचे ऑपरेशन झालं सुपर स्पेशालिटीमध्ये आणि मुलगी ती आज जिवंत आहे. ज्या ठिकाणी वैज्ञानिक डॉक्टर लोक हात झटकतात त्या ठिकाणी ही चैतन्य शक्ती कार्य करते आणि या जीवनाला वाचवते. आणि म्हणून आज गरज आहे आम्हाला सत्याची, लोकांना जागवण्याची, पण आम्हाला बाबांच्या कार्याकडे लक्ष द्यायचं आहे. बाबांनी संघटना तयार केल्या, महामंत्री बनायचं नव्हतं त्यांना, कोणतं प्रधानमंत्री बनायचं नव्हतं. आज आमची अपेक्षा राहते की मी संघटन तयार केलं तर पुन्हा मी या ठिकाणी निवडून येईल, मी या ठिकाणी असं केलं माझं वर्चस्व वाढेल. लक्षात ठेवा, ही चैतन्य शक्ती कबूल करत नाही. आणि बाबाच्या काळामध्ये आदरणीय दत्ताजी मेघे हे बाबांच्या घरी गेले होते आणि सांगितलं, तुमच्याकडे बऱ्याच सेवकाचे संघटन आहे, तुम्हाला आम्ही सात आठ नगरसेवकाच्या तिकिटा देऊन देतो, तुम्ही सहकार्य करा, तुमची कृपा आम्हाला पाहिजे. त्यावेळेस बाबांनी खिशात हात टाकला आणि काहीतरी पाच रुपये दहा रुपये जे काही असेल ते त्यांच्या हातात टाकले आणि सांगितलं की कुठे ही कृपा मिळते घेऊन या. बाबा जुमानले नाही त्या गोष्टीला, बाबांनी आपलं मन वळवलं नाही. बाबाला माहित होतं की माझे सेवक जर तत्वशब्द नियमाने वागतील परमात्मामय जग होईल आणि सारे मंत्री तुम्हाला या परमात्माचे दिसतील. पण आम्हाला धीर नाही, श्रद्धा नाही, सबुरी नाही. आजच पाहिजे आम्हाला, मी आमदार झालो पाहिजे, मी नगरसेवक झालो पाहिजे, मी सरपंच झालो पाहिजे. सेवका सेवकामध्ये भांडण मचवून दिलं. बाबांनी सांगितलं या मंत्र्याच्या मागे जाण्याची तुला गरज नाही, मंत्री तुमच्या मागे आल्याशिवाय राहणार नाही, हे बाबांनी खात्री दिली. आम्ही काय करतो, आमच्या स्वार्थासाठी पैसे कमवण्यासाठी त्या मंत्र्याच्या मागे धावतो. कसं होईल परमात्मामय जग? तुमचे तुकडे करून टाकले आहे, आपसा आपसामध्ये भांडण निर्माण करून टाकले. कसं तत्वशब्द नियमाचे पालन होईल? आणि आज आम्हाला गरज आहे त्या गोष्टीची की ज्या कलियुगामध्ये रक्ताला रक्त ओळखत नाही, वडिलाला मुलीची किंमत राहत नाही, बहिणीला भावाची किंमत राहत नाही, अशा परिस्थितीमध्ये बाबांनी या कलियुगाच्या काळामध्ये सत्याचा झेंडा काढला आहे. आणि जो व्यक्ती जर सत्याने वागेल त्रास होणार आहे, एवढं सोपं नाही. आधीच सांगितलं, सत्यानं वागण्यासाठी तुमच्या सगळे लोक बाजूला होऊन जातील, एकट्या टाकतील तुम्हाला. परंतु बाबा त्या काळामध्ये खूप प्रसंग आले, बाबा जुमानले नाही. काटोलच्या एक उदाहरण सांगतो. चांदेकर काकाजीच्या हातचे सेवक होते, पहिला सेवक. आणि ज्या वेळेस कार्य सुरू झाले तर लोकांनी त्रास देणं सुरू केलं. म्हणे हा जाणता आहे, हा सकाळी पहाटेला उठते आणि आम्हाला काही करते. जेव्हा काकाजीकडे यायच्या त्याला आम्ही समजूत घालायचं. मोहनजी चिपकाटे, मी, चांदेकर काकाजी, त्यांची समजूत घातल्यानंतर बाबा रे सहन कर, सहन कर.
त्यागाचे हवन आलं त्यावेळेस त्यागाच्या हवनामध्ये चर्चा बैठक होत होती आणि त्या त्यागाच्या कार्यामध्ये आम्ही जेव्हा काटोलला गेलो, जेव्हा प्रमुख लोकांचे मार्गदर्शन झाले, सारा बाजार उमलून पडला होता. बाजूला बाजार होता, सारे बाजारातले लोक त्या कार्यक्रमाच्या मंडपाच्या भोवताल पाहायला लागले. आज त्या काटोलमध्ये दोनशे का अडीचशेच्या वर सेवक झालेले आहेत. बाबांची ती कृपा आहे. आम्हाला धीर ठेवावं लागेल, आम्हाला तसं वागावं लागेल आणि आज त्या गोष्टीची गरज आहे. बरंच मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. पंधरा पंधरा मिनिटाची गुन्हा भावना तर सांगितलं का तेराच मिनिटं बाबा, बारा झाले म्हणे एक मिनिटं बाकी आहे, दोन मिनिटं मी पुन्हा जास्त घेतले त्यांच्यापेक्षा, नाही का? आणि म्हणून विनंती करतो की आता तरी पुढे हाची उपदेश संतांनी म्हटलाय, नका करू नाश आयुष्याच्या. कालपर्यंत चुकलो असेल, कालपर्यंत चुकीच्या लोकांच्या ऐकलं असेल, कालपर्यंत आमच्या हाताने काही घडलं असेल, बाबा दयाळू आहे, आजही आम्हाला रस्ता मिळू शकते, आजही आमचे जीवन बनवू शकते. आणि म्हणून विनंती करतो की बाबांच्या तत्व शब्द नियमाचे आचरण हे अत्यंत महत्वाचे आहे. पदाकडे पाहू नका, कोणत्या पैशाकडे पाहू नका, या गरीबाचे जीवन कसं बनेल, या मानवाला कसं जागवता येईल, याकडे जर लक्ष दिलं तुम्हाला कोणी मागे ठेवणार नाही. हे बाबांचे शब्द आहे आणि म्हणून तसे सगळ्यांनी प्रयत्न कर प्रयत्न करा, कारण की आपण बाबा बनू शकत नाही. बाबांनी त्यावेळेस म्हणलं, बाबाचा अंतिम समय होता की कोणी आहे का धुरा सांभाळणारा, बाबासारखा कोणी बनू शकत नाही. पण आम्हाला त्याच्या अंशाच्या टचिंग झाली, आम्ही काहीतरी प्रयत्न करू शकतो आणि आमचं जीवन सुखमय बनवू शकतो. म्हणून सगळ्यांनी तत्व शब्द नियमाचं पालन करण्याचे प्रयत्न करा. मीही प्रयत्न करीन. एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.